दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र प्रणित पिंपळगाव बसवंत येथील स्वामी समर्थ केंद्रात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी स्वामींची आराधना करून शहरातील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. येथील केंद्रात दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी गेल्या 5-6 वर्षांपासून अविरतपणे स्वामी समर्थ यांची आराधना केली जाते आणि याही वर्षी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात महाप्रसाद व भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा उत्सव साजरा झाला. दुसऱ्या सांगतेच्या दिवशी महाप्रसादाचं नियोजन केलं. मोठ्या प्रमाणामध्ये पिंपळगाव परिसरातील व शेजारच्या बाजारच्या खेड्यातल्या लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. आत्तापर्यंत अशी महाप्रसादाची व्यवस्था केली होती, तीच व्यवस्था पुढील काळामध्येही सुरू राहील आणि याद्वारे सर्व भाविकांना या महाप्रसादाचा आणि मार्गाचा लाभ मिळत राहील. या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून सामाजिक सेवा घडली जाईल आणि या सामाजिक सेवेमधून महाराजांची कीर्ती दिगंत राहील, अशी मी सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो आणि स्वामी समर्थ गुरुमाऊलीला धन्यवाद देतो या मार्गाबद्दल काढल्याबद्दल. परमपूज्य मोरेदादा वैकुंठ पिटले महाराज आणि परमपूज्य मोरेदादा यांनी लावलेलं हे जे रोपटं, याचं वटवृक्षात रूपांतर होताना सर्व जगाला पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये गुरुमाऊली आणि त्यांच्या तिन्ही पुत्रांचा सहभाग आहे आणि म्हणूनच हे कार्य एवढं जोमानं चाललेलं आपल्याला बघायला मिळत आहे. श्री स्वामी समर्थ.
तसा आपला हा मार्ग फार मोठा आहे. स्वामींना मानणारा जवळजवळ पिंपळगाव नाही, महाराष्ट्राने पूर्ण भारतामध्ये किंवा जगभरात म्हटलं तरी काही अवघड ठरणार नाही असा आपल्या या मार्गाचा दिंडोरी प्रणित मार्गाचा आपला मोठ्या प्रमाणात एक प्रचार प्रसार होत आहे आणि दिवसेंदिवस आपल्या मार्गामध्ये बरेचसे सेवेकरी जोडले जात आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभूती येत आहे आणि जसजसं लोकांना अनुभूती येतात तसतसं त्याचा प्रचार आणि प्रसार अजून मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि मागच्या जी सरकार होतं किंवा आत्ता पण तेच सरकार नवीन स्थापन झालं आहे, तर आपल्याला गिरीश भाऊ महाजन यांच्या ग्रामविकास मंत्री असताना आपल्या केंद्राला 1 कोटीचा निधी जवळजवळ त्यांनी मोठ्या प्रमाणात दिला आहे आणि पुढच्या महिन्यापासून साधारण आपल्या त्या निधीतून मोठ्या प्रमाणात काम चालू होत आहे. सर्व सेवेकरांनी आणि सर्व भक्तांनी स्वामींच्या अशी प्रार्थना केली आहे की पुढचा जो दत्त जयंतीचा सप्ताह आहे तो नवीन केंद्रामध्ये होईल अशी सर्वांची इच्छा आहे. तर स्वामींनी असा आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावा हीच स्वामीचरणी प्रार्थना.
मी महाराज चरणी प्रार्थना, गुरुमाऊली.